पद्माताई, ओ पद्माताई, घर नाही का रे?
आई तर स्वयंपाक करत आहे.
आवाज दे ना.
आई, आई, सीमा काकू बोलावत आहे.
हो, आली. कायजी ताई, काय म्हणता?
ऍडमिशनसाठी जावं लागतं ना?
हो, मला खूप काम आहे, मी तर नाही येऊ शकणार, पण तुम्ही विकीला घेऊन जा.
चल रे.
वीरू नाही आला का?
वीरू समोर गेला, चल.
मॅडम, तुम्हाला कोणीतरी भेटायला आलं आहे, आत पाठवू का त्यांना?
हो, पाठवून द्या त्यांना.
मॅडम.
हो, या, बसा.
नमस्ते मॅडम.
नमस्ते. बोला, काय काम आहे तुमचं?
मला यांची ऍडमिशन करायची होती.
अच्छा. यांना कोणत्या क्लासमध्ये ॲडमिशन घ्यायची आहे?
11.
मॅडम, पाणी.
नाही पाहिजे आम्हाला पाणी.
घ्या ना, कारण जल हेच जीवन आहे.
हो, द्या मग. यांना किती ग्रेड पडले?
याला 96 आणि याला 89.
अच्छा. कशामध्ये हे घ्यायचं आहे? Commerce, art?
Commerce.
अच्छा, हा फॉर्म द्या मला भरून.
मॅडम, चहा.
नाही नाही, मला नाही पाहिजे.
घ्या ना.
झालं.
मुलांनो, तुमचं नाव काय आहे?
अविराज देशपांडे. माझं नाव विक्की गुजर.
अच्छा. मला ॲडमिशन फीबद्दल बोलायचंच होतं तुमच्यासोबत.
सांगा मॅडम.
ॲडमिशन फी 50,000 आहे आणि ॲडव्हान्स फी 25,000 आहे.
हो, मी आणले ना.
अच्छा, वा, छानच आहे.
मला पैसे द्यायच्या आधी विचारायचं होतं, कॉलेज कधीपासून सुरू होते?
आता तर तुम्हाला काही सांगता नाही येणार, पण तुम्हाला फोनच येणार.
तुम्ही मला नंबर देऊ शकता का?
हो, घ्या. याच्यावर काही असल्यास मला फोन करा.
ठीक आहे, हे घ्या पैसे.
हो. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर आता विचारून घ्या.
नाही, विचारायचे काही नाही आहे.
ठीक आहे, हो, या.
आई, मी खेळायला जाऊ का? जाय, पण लवकर येतो. विक्की, विक्की, चाल खेळायला जाऊ.
विकी तर अगोदरच गेला खेळासाठी.
ठीक आहे, मी जातो. चल, आता ऊन झाली, आपण आहे ना घरी जाऊ. वीरू, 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 वीरू.
तुझा मित्र माझ्यापाशी आहे.
मला तुझ्यावर विश्वास नाही.
असं विश्वास नाही, थांब फोटो पाठवते.
वीरू, हा तर वीरू आहे. लागत माझ्या ओळखीचीच लागत आहे. ताई, ताई, थांबा. ताई, तुम्ही याला बघितलं आहे का?
मी नाही बघितलं.
काकू, काकू, तुम्ही याला बघितलं आहे का?
हो, आताच गेला तो इकडे एक मुलगी घेऊन त्याला.
काकू, काकू, तुम्ही याला पाहिलं का?
इकडे गेला एक पोरगी घेऊन.
हो, पाहिलं ना, इकडेच तर गेला एक पोरगी घेऊन.
वीरू, तुला कोणी किडनॅप केली? वीरू, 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 वीरू.
इकडे.
काकू काकू,
काय रे विरू, काय झालं?
विकीला खूप लागलं.
काय लागलंस रे?
हा मला वाचवायला आलता तर यालाच लागलं.
थांब, मी डॉक्टरला फोन करतो. हॅलो डॉक्टर, लवकर घरी या.
अरे बापरे, याला एवढं कसं काय लागलं?
हा वीरूला वाचवायला गेलता, यालाच लागलं.
अच्छा, उचला गेला 2 मिनिट. आपण आला कसा?
वीरूने याला सोडून दिला, तो घरी गेला.
पण याला लागलं कसं की काय?
मला नक्कीच माहित नाही.
वरती उचला याला. याच्यासाठी औषधं लिहून देते, तुम्ही आणजा मेडिकल.
हो. हो.
हे घे.
अबे वीरू, उठ, सकाळ झाली, उठ.
आई,
काय रे वीरू, काय झालं?
मला तुला एक गोष्ट सांगायची आहे.
सांग ना.
काल मला एका मुलीने किडनॅप केले.
काय रे वीरू, तू काय बोलत आहे?
हो,
मग तुला तिथून वाचवलं कोणा?
विकीने.
बरं ते जाऊ दे, तू तिला बघितलं काय?
हो, माझ्यापाशी तिचा फोटो आहे, थांब मी दाखवतो.
हे पहा.
खरंच हीच आहे का?
हो आई, हीच आहे.
ही तर माझी बहीण आहे.
तुझी बहीण आहे तर हे आपल्यासोबत का नाही राहत?
हिने बाबाचा खून केला आणि
स्वतःच्या नावावर पूर्ण संपत्ती करून घेतली.
सीमा, सीमा, पाणी आण. श्वेता, पाणी आण.
हे घ्या. बाबा, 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 बाबा.
बाबा होते. आणि हिरो फिल्मचा.
हॅलो श्वेता, लवकर ये श्वेता.
काही नाही. कधी?
पद्माताई, ओ पद्माताई, चाल ना नदीवर कपडे धुवाले.
काय ताई, काय म्हणता? हो, थांबा. विकी तर नुसता मोबाईल पाहत राहते.
हा, तो व्हिडिओ बी होता नाही, नुसतं मोबाईल पाहत जाय. काय किती काय सांगा, मोबाईल पासून डोकंच नाही हटत तुमचं, डोळेच नाही हटत. अरे डोकं खराब होते सर. एक पबजी खेळत राहते, नाही तर फ्री फायर मॅडच होऊन जाते ते पाहू पाहू.
हा. हा, फ्री फायरच.
हो ना, तर असं तर राग येते.
वीरू कधी येते मग गावावरून?
आता येणच ना, आता एका महिन्यातच येते.
हो हो
एक महिन्यात येत नाही तर एका हप्त्यात येते.
हो काय?
गमतच नाही तरी मामाची इथं.
विरूली नाही गमून राहिली त्याच्या बिना. तो गावाला गेला तर मस्त दोघं जण खेळते मग.
हो ना. आता तू विक्की सांगा बरं पाहत राहते है ना.
हो.
कुठे गेला आता तू?
कोण आहे ना, तो घरीच आहे.
विक्की घरीच आहे का?
हा, मग उठून राहिला.
मोबाईलच पाहिजे तर इथे पाहायला नाही.
कामही नाही ऐकत.
हा, तसेच आहे तसेच.
दुकानात जाय म्हटलं तर जात नाही, लागेल दुसऱ्याचं काम ऐकते.
तसंच तसंच आहे. माय पण माय काम नाही ऐकत, पण दुसऱ्याच्या बरोबर ऐकते काम.
हा,
तुम्ही तर मोबाईल पाहत राहते, राहते खेळत राहते, त्याचं तेच काम आहे. काय पाणी वाढतं ना, पाहिलं किती नदीला पाणी वाढलं.
हा, ती पोट्टे पाहिजे ना कसे.
ते बैल एकटेच चालले, त्याच्यासोबत कोणी आहे नाही. कुठे गेले गेले म्हणजे.
हा, एखाद्याच मागं धावले येऊले तर
हो ना, ते पोरं तर काय कशी पोहते.
एखाद डुबलं गिबलं तर
हो ना, डुबलं गिबलं तर वाटतच आहे ना.
काही समजत नाही. किती खोल पाण्यात गेले.
ह्या बकऱ्याला तर काही शिकतच नाही, तिथंच आंघोळ करते, तिथंच आपल्या कपडे धुवा लागते.
हा, तिथं हागून नाही ठेवते.
हो ना, ते समजतच नाही आले.
हा हा, किती नदीचं पाणी लय वाढलं आता.
आज लय लोक आहे, रविवार आहे ना आजचा, शाळेला सुट्ट्या राहते.
हो हो, लय लेकरायची तर.
हो ना, पुण्यात लय येते म्हणा, पण रविवार तर जास्तच येते.
हा,
पाणी ना किती आहे.
नद्या
हो ना, तेच मग आपल्याला घ्यावं लागते.
समजत.
ते समजतच नाही आले. काय तर बाबा तिकडून यायला लागू राहिलं.
बाई बाई बाई, कपडे धुवायला जागा नाही भेटत नाही राहिली इथे आपण ना.
हो ना ना, काही नाही ना, नदीत बसले ते. त्या बैलाला किती त्रास होऊन राहिला असं.
किती भीड आहे तिथं. हो ना, पाय म्हशी आंघोळ धुवून राहिला.
काय काही ना, तिकडे ऊन आहे, इथं सावली आहे. बरं झालं आपली आपण आहे तिथं सावली आहे.
हो ना,
मग हवाही लागू राहिली थंडी थंडी.
किती गड्डे आहे इथं, नदी एखादं पडलं गेलं तर.
तरी येतेच पोहाले, तिकडे जाते, इथं नाही राहत.
हा,
इथं तरी पाणी कमी नाही तर खोल पाण्यात जाते नाही ना.
त्या बकरा मला माहिती आहे का, आपल्या घराजवळच्या पोरगी पयाली.
हा, ते नलिनी ना, नलिनीची पोरगी ते पयाली.
हा, ते हा,
हो ना, काही शिकतच नाही आले, पळतच राहते नुसत्या.
ते पोरग
ते पोरग गावातलंच होतं म्हणते, अमरावतीत गेल्या म्हणते ते आता राहिले.
आजकाल तर जमा. हा का, लग्न केलं वाटतं
हा, त्याच्या स्टेटस दिसत असते ना, पाहत असतो मी.
हो,
काय कुठे कुठे घुमायला गेले, पुण्याला गेले, मुंबईला गेले.
स्विमिंग पूल मध्ये गेले.
हो ना, किती मस्त मस्त गेले फिरायला.
तिनं पाहिलं. पाहते म्हैशी किती बसून आहे.
हो ना, किती पोहायची आहेत ना.
आज कपडे कुठे धुवा, नुसतं खराब पाणी राहते इथं.
बसले आहे सरा मस्त. काही
इथं गोटी नाही आहे कपडे धुवायला, तर कुठे धुवा?
हा नाही, ते गड्ड्या पडला म्हैशीला बसू बसू गड्ड्यात पण होता.
आता कुठं बसाव?
चला तिकडे.
किती खराब आहे पाणी आहे इथं, कपडे धु.
जरा म्हैशी पाहून राहिले आपल्याकडे.
चला बा, गोटा भेटला. ओय ओय, मला भेटला आधी.
मला भेटला, मला भेटला.
मला भेटला.
नाही नाही, मी मला भेटला आधी. मला भेटला. मला भेटला. मला भेटला. मला भेटला. मला भेटला. एक कपडे मी धुतो, एक कपडे तुम्ही धुवा. हा, घे. मी पहिले धुतो. वाव, नको जाऊ बा. ओ विक्की, कधी आला रे तू? तू तुमच्या पहिलेच आलो. तू तर मला दिसलाच नाही रे. इकडे होतो. वारी आला लागू राहिलो इथं.
हो ना, कपडे धुवाले पाणी नाही आहे आपल्या गावात.
हो ना, गावात पाणीच नाही आहे.
2-3 पाणीच नाही आहे.
नळ सोडतच नाही ना, नळ सोडणारा बसून राहते घरी.
जे भगत उषा बसून राहते, मोबाईल पाहत राहते, जात नाही नळ सोडायले.
हा ना, काय आपल्याकडे पाणी नेत ना मग.
भलेच पाहिलं का किती दूरपर्यंत पोहत आहे, एखादं डुबलं गिबलं काय?
ओय! अ विक्की, जास्त नको डुबू रे.
अ विक्की, इकडे ये, जास्त.
विक्की. चला पकडा दिले.
अरे ते तर पळाली.
अरे आली.
हे ते
काय नाव आहे तिचं?
आता वकील चालते.
ते पबोधी वकिला पद्धती मला मानावर करायची हे जमीन आहे ना तेच.
झालं ना.
एवढी मोठी गाडी.
होते बे, होते जमलं.
काय
पद्माताई, ओ पद्माताई, घरी काय करे?
आहे ना.
वा, ठीक आहे.
अरे
खतम. अच्छा म्हटलं.
अबे वांग्याची भाजी. कोण बोलला? तू.